नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करत आहे. तर आज मी बनवते ब्रेड पकोडा. तर त्यासाठी मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत 2-3, त्यांना व्यवस्थित मॅश केलेला आहे. आता यामध्ये मी घालते कोथिंबीर, त्यानंतर आले लसूणची पेस्ट, त्यानंतर आता यामध्ये मसाले घालणार आहोत आपण. तर यामध्ये मी घालते गरम मसाला, त्यानंतर हळद, धने पावडर, त्यानंतर मी घालते किचन किंग मसाला आणि लाल तिखट. त्यानंतर आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे बनवायला अतिशय सोपं आहे आणि रोज रोज आपल्याला तेच तेच जेवण खाऊन कंटाळा आला असेल आणि बाहेरचंही खायला टेन्शन होत असेल तर घरच्या घरीच बनवा एकदम सोप्या पद्धतीने. आता बघा, यामध्ये मी कांदा घालायला विसरलेले, तर मी कांदा घातलेला आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर आता मी ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेड मी नॉर्मलच घेतलेले आहेत. याच्या आपण कडा कापून घेऊयात व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित कडा कापून घ्यायच्या आहेत. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. सगळ्या बाजूने आपल्याला व्यवस्थित ब्रेडच्या एजेस कापून घ्यायच्या आहेत. असं व्यवस्थित कापून घेतल्याच्या नंतर हे बघा, ब्रेडचे एजेस कापून झालेले आहेत. तर आता मी जे बटाट्याचं मिश्रण बनवलेलं आहे त्याचे व्यवस्थित बॉल्स बनवून घेते. तुम्ही कोणत्याही शेपमध्ये बनवू शकता. अशा प्रकारे बनवून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी घालते चीज आणि याला परत व्यवस्थित बंद करून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे बॉल्स बनवून घेतलेले आहेत. हे बघा, सगळे बनवून झालेले आहेत. तर आता मी ब्रेड घेतलेला आहे. ब्रेडला थोडंसं पाण्यात डीप करून घेतले आणि याच्यातलं एक्स्ट्रा पाणी मी काढून घेते. त्यानंतर यामध्ये आता आपण जे बटाट्याचं बॉल्स बनवून ठेवलेला ते ठेवणार आहोत आणि याला व्यवस्थित कव्हर करणार आहोत. हे बनवायला जास्ती मेहनतही नाही, एकदम सोपी रेसिपी आहे, पटकन तयार होते. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे बॉल्स बनवून घेते आणि यानंतर आपण याला फ्राय करून घेऊयात. फ्राय करताना आपण याला एकदम हाय फ्लेवर नाही करायचं आहे, नॉर्मलच करायचं आहे, मीडियम फ्लेवरती फ्राय करायचं आहे, जेणेकरून हे आतपर्यंत शिजले जातील आणि चीज व्यवस्थित मेल्ट होईल. 1-2 मिनटं आपल्याला फ्राय करायला लागतात. तर हे बघा, व्यवस्थित मस्त रंग आलेला आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे.
आलटून पालटून आपल्याला जरा याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर चीज बॉल आपले रेडी झालेले आहेत. मी यांना काढून घेते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.